आषाढी सोहळ्यासाठी पंढरीत लाखो भाविक दाखल. सोलापुरात उद्या अनेक ठिकाणी दिंडीचे आयोजन. उद्या आषाढी एकादशीचा सोहळा असून विठ्ठलाच्या दर्शनासाठी लाखोच्या संख्येने भाविक दाखल भक्त पंढरीत झाले आहेत. पंढरीत सर्वत्र भाविकांची मांदियाळीच दिसून येत आहे. सगळीकडे विठ्ठल नामाच्या गजराने अवघी पंढरी दुमदुमली आहे. दरम्यान वाखरीत असलेले संत ज्ञानेश्वर माऊली व संत तुकारामाचे पालखी सोहळे आज सायंकाळी विठुरायाच्या नगरीत दाखल होतील. त्यानंतर भक्तीचा महासागर उसळून येईल. काल रात्रीपर्यंत पंढरीत पाच लाखावर भाविक दाखल झाले होते. दर्शन रांग गोपाळपूरच्या पुढे स्वेरी कॉलेजपर्यंत गेली असून दर्शन रांगेत सहा हजारावर भाविक असून दर्शनासाठी बारा बारा तास लागत आहेत. मंदिर परिसर, चंद्रभागा वाळवंट, पासष्ट एकर स्टँड, स्टेशन परिसर, सर्व रस्ते वारकऱ्यांच्या गर्दीने फुलून गेले आहेत. पंढरीत दाखल वारकऱ्यांची संख्या दहा लाखावर जाईल असा अंदाज आहे. विठ्ठलाच्या शासकीय महापूजेसाठी आज दुपारी तीन नंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सपत्नीक पंढरीत दाखल होत असून त्यांच्या हस्ते महापूजा होईल. वारीत अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असून वरिष्ठ अधिकारी स्थितीवर लक्ष ठेवून आहेत. त्याचबरोबर उद्या आषाढी एकादशीच्या निमित्ताने सोलापुरामध्ये सुद्धा विविध शाळेमध्ये अनेक ठिकाणी दिंडीचे आयोजन केले आहे.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या पंधरा वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत. सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान. नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.